डोंगरदऱ्यामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती असतात, फळाचे झाडं असतात, कारं, बोरं, चारं, अनेक प्रकारच्या रानमेवा, देशी रानमेवा अशा प्रकारचे वनस्पती असतात. ते आपण डो दऱ्याखोऱ्यात डोंगरात जाऊन खाण्याचा एक वेगळीच मजा असते. मी असंच आपल्याला एक झाड दाखवतोय. ह्या झाडाचं कदाचित गेस लावला असेल आपण. हे झाड आहे निवडुंगाचं. मित्रांनो, या निवडुंगाच्या झाडाला फळं लागतात, त्याचा एक मोसम असतो. त्या मोसमाला फळं लागल्यानंतर ते जर फळ आपण काढलं, खाल्लं तर तुम्ही ड्रॅगन फ्रूट आजकाल जे मिळतं मार्केटमध्ये, ड्रॅगन फ्रूट पाहिलेलं आहे, खाल्लेलं आहे. त्याची जशी चव लागते, त्या ड्रॅगन फ्रूटमध्ये जसा गर निघतो तशाच प्रकारचा गर या देशी रानमेवामध्ये म्हणजे या निवडुंगामध्ये निघतो. आणि हे फळ हे खाण्यासही ॲज it is म्हणजे आपण निवडुंगाचं फळ खाल्लं असताना ते, कारण ते काढणं खूप अवघड आहे. आता आपल्याला या ठिकाणी निवडुंग लागलेलं नसल्यामुळे आता तुम्हाला काढून दाखवता येणार नाही. परंतु ज्यावेळेस ह्याला लागते, निवडुंग लागतात, तर ते काढताना असं दगडाने करा, कारण हे जे जे काटे आहेत आपण बघू शकता की अत्यंत काटे आहेत आणि त्या फळालासुद्धा काटे असतात. त्याच्यामुळे ते दगडाच्या दगडाने ते फळ पहिलं काढायचं, दगडानेच फोडायचं आणि मग त्याचा गर बाजूला काढायचा आणि तो गर खायचा. ज्यावेळी आपण तो गर खातो निवडुंगाचा, तर तो गर खाताना आपल्याला जसं काय आज आपण तर ड्रॅगन फ्रूट कापून खातोय अशा प्रकारचा भास किंवा अशा प्रकारची चव आपल्याला लागते. तर अशा प्रकारचे रानमेवा ज्यावेळी आपण जंगलात फिरत असताना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला खायला मिळतो, पाहायला मिळतो. ही एक ही जी लाईफस्टाईल आहे ही कुठंच मिळणार नाही. अशी लाईफस्टाईल जगणं, निसर्गाच्या सानिध्यातली लाईफस्टाईल जगणं खूपच उत्सुकतेची गोष्ट आहे. जर आपण डोंगर दऱ्याखोऱ्यात आलो तर अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला दिसतात. हे बघा, हे झाड आहे ना, याला काय म्हणतो आपण, हेकळ, टाकळ, हेकळ. हे बघा, याला काटे आहेत, याला पण काटे आहेत. अशा वेगळ्या वेगळ्या वनस्पती आपण याच्यामध्ये हे करतो, जंगलामध्ये पाहतो. त्याचा सुगंध, त्याच्यामधून निघणारा ऑक्सिजन, दिलखेचक. हे पहा, हे वेगळंच झाड आहे, याला अमुन्या कमुन्या, अनेक प्रकारची वेगवेगळी झाडं आपल्याला जंगलामध्ये पाहायला मिळतात. पहा.